नमस्कार मी राजरत्न जोंधळे प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला असून हा सोहळा संपूर्ण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे पिंपरी चिंचवड शहरातील वडमुखवाडी येथील साई मंदिरात विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे यांनी रामदरबारात प्रभू श्रीरामाचं पूजन करून महाआरती केली यावेळी नीलम गोरे यांनी दरबाराबाहेर श्री श्रीरामाच्या मूर्तीचा अभिषेक करून होम हवन व पूजन देखील केलं आहे पण ज्याला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला तर आपल्याला संधी नव्हती बऱ्याच जणांचा जन्म चालला होता पण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावरती तसा सोहळा आणि महोत्सव आणि सामान्य लोकांच्या घराघरात आनंद दिसत असेल किंवा हा देश बांगलादेशवर आपण विजय मिळवला त्यावेळेला भारतामधल्या प्रत्येक माणसाने जसा आनंद व्यक्त केला असेल अशा प्रकारे सामान्य लोकांचा हा सोहळा झालेला आहे आज रामनवमी नाही आज दिवाळी नाही परंतु रामाची दीपावली प्रत्येक घराघरामध्ये साजरी होती आणि आणखी भक्ती श्रद्धा आणि आसमान सगळ्यांच्यामध्ये दिसते त्यामधून जगातल्या ज्या शक्ती आहे भारतातल्या ज्या शक्ती आहे त्यांचा विनाश व्हावा आणि हे राज्य खऱ्या अर्थाने स्वराज्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेप्रमाणे दिले दिले करण्याच्या दृष्टिकोनातून नरेंद्रजी मोदी यांना शक्ती द्यावी अशा प्रकारची प्रार्थना आपण श्रीरामांकडे गेली आज रामप्रभूंची आरती करत असताना आपण म्हणाले सगळं आमचं तुमचं आहे तर खरंच आपण असं

सही पाणी ना? <laughs> <laughs> माणिकचंद ऑक्सिरिच राऊंडली इंडियन